सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काल दिग्गज नेत्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी नगरसेवक आणि पाणीपुरवठा सभापती विठ्ठल चोपडे यांनी भाजपामध्ये प्रवेश करून भाजपला मोठी ताकद निर्माण केली आहे. त्यामुळे विठ्ठल चोपडे भाजपमध्ये आल्यामुळं मोठं पाठबळ मिळाले. इचलकरंजी शहरामध्ये राजकारणाच्या घडामोडीमध्ये मोठा वेग आलाय. पक्षप्रवेश मोठ्या प्रमाणात होऊ लागलेत. लोकसभा, विधानसभेमध्ये महायुती म्हणून भाजपा, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि इतर मित्रपक्षांनी ती निवडणूक लढवून त्या निवडणुकीत महायुतीला चांगलं यशही मिळालं होतं आणि खासदार आमदारही निवडून आले होते. आता इचलकरंजी महानगरपालिका सुद्धा महायुती म्हणून लढवायची आहे असा पवित्रा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी घेतलाय. इचलकरंजी महानगरपालिकेची निवडणूक जाहीर झाल्यापासून भाजपामध्ये मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होत आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विठ्ठल चोपडे यांनी भाजपामध्ये प्रवेश केल्यामुळं विक्रमनगर, शहापूर आणि ग्रामीण भागामध्ये भाजपची ताकद वाढली आहे. विठ्ठल चोपडे यांच्याबरोबर अन्य काही माजी नगरसेवकांनी सुद्धा प्रवेश केल्यामुळं भाजपची ताकद वाढली आहे. पण अजित पवार गटाला मोठं खिंडार पडले. आगामी सर्व निवडणुका भाजपच्या झेंड्याखाली लढवणार असल्याचं विठ्ठल चोपडे यांनी सांगितले. त्यांच्या मागं युवा वर्गाचं मोठं पाठबळ आहे. तसंच त्यांनी पाणीपुरवठा सभापती असताना इचलकरंजी शहराला पाण्याची व्यवस्था आणि पाणीपुरवठा व्यवस्थित केला होता. विठ्ठल चोपडे यांच्या भाजप प्रवेशामुळं इतर मित्रपक्षांना मोठा धक्का बसलाय. त्यामुळं येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये विठ्ठल चोपडे यांच्या समर्थकांसह भाजपला मोठा फायदा होणार आहे. भाजपचे वरिष्ठ नेते जी जबाबदारी देतील ती प्रामाणिकपणे पार पाडेन अशी ग्वाही विठ्ठल चोपडे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे.